नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राघव आता त्याच्या बेडरूममधून आता बाहेर जाऊ लागतो, तर दरवाजात सिंधू उभी असते. राघवला बघून सिंधू पटकन आड बाजूला लपलेली असते. तर आता मधू ही दरवाजात येऊन पुन्हा दरवाजा उघडते, तर समोर राघव उभा असतो. मधू म्हणते की अरे राघव, तू इथे? तेव्हा आता प्रेमाने राघव हा मधूकडे बघत असतो. तर हळूचच आता सिंधू ही राघवच्या पाठीवरती बोटे फिरू लागते. तर आता राघव हा मधूकडे बघत असतो. तेव्हा आता राघव म्हणतो की मधू, तू कशाला आलीस? तर मधू म्हणते की मी बाहेर जात होते सरळ. तेव्हा आता राघव म्हणतो की अच्छा. आता मधू पुन्हा दरवाजा बंद करून घेते. तेव्हा प्रेमाने राघव आता सिंधूकडे बघतो. त्यानंतर आता सिंधू ही बेडरूममध्ये येते आणि म्हणते की येस, फायनली आम्ही सक्सेस झालो आणि आमचा प्लान यशस्वी झाला. तेव्हा आता वर बघत गणपती बाप्पाचे सिंधू आभार मानते आणि म्हणते की बाप्पा, मधूचे राघववरती प्रेम आहे आणि राघवचे सुद्धा मधूवर, हे सक्सेस झाले आणि आम्ही या प्लानमध्ये यशस्वी झालो. Thank you बाप्पा. आणि आता सिंधू मोठमोठ्याने टाळ्या वाजवून हसू लागते. तर त्याच वेळेस पाठीमागून रेश्मा तिथे येते आणि सिंधू एकटी हसत असलेली बघून रेश्माला धक्का बसतो. पुढे येत रेश्मा म्हणते की अगं ए, काय करतेस तू? तेव्हा आता रेश्माकडे बघत सिंधू म्हणते की ए बतकुली, अगं त्याचं काय आहे ना, आपण एक्सरसाइज करतोय. तेव्हा आता कृष्णाच्या रूपात सिंधू म्हणते की अगं ये बतकुली, ते नाही का, हसल्यानंतर मोठमोठ्याने टाळ्या वाजवून सगळ्या मनावरचा ताण जातो आणि चेहरा पुन्हा टवटवीत होतो. तुला करायची का एक्सरसाइज? तर रेश्मा म्हणते की मला अजिबात इंटरेस्ट नाही. सिंधू म्हणते की बतकुली, असे काय करतेस, तुझे हात असे समोर तळवे पसरून पुढे ठेव. तर आता रेश्मासुद्धा सिंधूने सांगितल्याप्रमाणे एक्सरसाइज करू लागते आणि सिंधू आता तसेच रेश्माला हात वर करून मोठमोठ्याने हसण्यासाठी सांगते. तेव्हा आता रेश्मासुद्धा सिंधूने सांगितल्यासारखे हात वर करून मोठमोठ्याने हसू लागते. त्यानंतर आता सिंधू म्हणते की ये भतकुली, तू अजून तळ्यातल्या पाण्यातच आहे, आपण एक काम करू, तू एका तळ्यातल्या पाण्यातला ग्लास भरून घेऊ आणि एका मळ्यातला पाण्यातला, आणि मग ते ग्लास हाताने कसे मिक्स करायचे असे आता प्रॅक्टिकली सिंधू रेश्माला करून दाखवते आणि हाताची दुसरी एक्सरसाइज करू लागते. त्यानंतर आता सिंधू म्हणते की ए बतकोली, आता आपण नुसते दोघी एकमेकींकडे बघून हसू बर का. तेव्हा आता हात करत सिंधू ही रेश्माकडे तर रेश्मा सिंधूकडे बघत मोठमोठ्याने हसू लागतात. तेवढ्यात आता भानावर येत सिंधू म्हणते की ए, पण तू माझ्याकडे कशाला आलीस, माझ्याकडे तुझं काही काम होतं का? तेव्हा डोक्याला हात लावत रेश्मा म्हणते की हो अगं, मला रुक्मिणी काकूंनी बोलावलं आणि तुला सांगायला लावलं की आज तू माझ्या खोलीत झोपणार आहेस.
तेव्हा आता सिंधू म्हणते की का? रेश्मा म्हणते की अगं मला काय माहिती रुक्मिणी काकू का म्हणाल्या त्या. तेव्हा आता सिंधू म्हणते की अगं आपण तुझ्या रूममध्ये झोपलो तर भावड्या कुठे झोपणार? रेश्मा म्हणते की रिषभ काही कामासाठी बाहेर गेलाय, तेव्हा मी खोलीमध्ये एकटीच आहे. तर सिंधू म्हणते की ओके चल तर मग. सिंधू आता रेश्माला घेऊन तिच्या रूममध्ये झोपण्यासाठी जाऊ लागते. तर सिंधू म्हणते की ए पण तू अशा टपाऱ्या लाताबिता मारत नाही ना? आपल्याला लाताबिता जर मारल्या ना तर अजिबात सहन होणार नाही बरं का. सिंधू म्हणते की जर तू लात मारली ना तर तुला खूप महागात पडेल, नाहीतर आपण डायरेक्ट गळा दाबतो बरं का. रेश्मा म्हणते की मला काय धमकी देतेस, मी असं काहीच करत नाही. आणि आता लगेचच रेश्मा कडे बघत सिंधू म्हणते की चल ना बतकुली. तेव्हा आता आणि तू हसायची का थांबलीस, आपली एक्सरसाइज बंद का केलीस, चल चल मोठमोठ्याने हसत चल. तर आता रेश्मा पुन्हा मोठमोठ्याने हसत जाऊ लागते. आणि आता रेश्मा ही हसत हसतच गोल गोल फिरते. तर आता रेश्माच्या पदराला एक चिठ्ठी लागलेली असते आणि पटकन ती चिठ्ठी हातात घेत सिंधू ती चिठ्ठी वाचते. तर आता राघवने त्यामध्ये लिहिलेले असते की मधू माझ्या पाठीमागे लागली तेव्हा आज रात्री बारा वाजता जिन्याखाली येऊन भेट, असे आता राघवने लिहिलेले असते. आणि आता सिंधू रेश्माला म्हणते की ए तुला काय बतकुली वेडबीड लागलं की काय, वर बघून काय हसते, चल चल. आणि रेश्मा आता सिंधूसोबत जाऊ लागते. आता आता रेश्मा सिंधूला बेडरूममध्ये घेऊन येते. तर सिंधू म्हणते की बतकुली आपल्याला पंखा बिंखा किंवा ई सी बी सी फुल पाहिजे बरं का. इकडे आता सिंधू म्हणते की आपण रात्रीचा ड्रेस चेंज करायला विसरलो, तेव्हा आपण लगेचच आपला रात्रीचा गाऊन घालून येतो. तर आता रेश्मा सिंधूला थांबवते आणि म्हणते की तू जर बाहेर गेली तर रुक्मिणी काकू मला बोलतील. रेश्मा म्हणते की अगं एका दिवसाने काय फरक पडतो, झोप ना ह्या कपड्यावरती तू. सिंधू म्हणते की असं कसं अगं आपण लिपस्टिक वगैरे लावून आता दिवसभर असतो, तेव्हा कपड्याला ते जर ते कुठं लागलं आणि खराब झाले तर. सिंधू म्हणते की आलोच आपण रात्रीची आपली ती अटॅचमेंट घेऊन. रेश्मा म्हणते की तू थांब मीच घेऊन येते. तर सिंधू म्हणते की पटकन घेऊन ये. आणि आता रेश्मा जाता सिंधू विचार करते की राघवनी मला भेटायला का बोलावलं असेल, काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना. आणि आता इकडे रात्रीचे बारा वाजलेले असतात. सिंधू ही रेश्मा शेजारी झोपलेली असते. रेश्मा आता गाढ झोपेत असते तेव्हा रेश्माकडे बघत जोराने घोरण्याचा सिंधू आवाज काढते. त्यानंतर आता म रेश्मा झोपलेली बघून सिंधू आता रेश्माच्या समोर हात करते, पण रे रेश्मा काही रिस्पॉन्स देतच नसते. तेव्हा आता पटकन सिंधू ही दबक्या पावलांनी हळूच कंबलमधून बाहेर येते, कंबल बाजूला करते. आणि आता सिंधूने ती झोपल्याच्या जागी दोन उशा ठेवलेल्या असतात आणि पुन्हा कंबल त्या उशींवरती असे पांघरलेले असते. हळूच आता जिना उतरून सिंधू ही बाहेर येते आणि दबक्या पावलांनी राघवला इकडे तिकडे बघू लागते. आणि आता इकडे सिंधू बाहेर येता सिंधूची र नजर समोर पाणी पित असलेल्या रुक्मिणी काकूकडे जाते आणि पटकन आता सिंधू ही खांबाच्या आड लपत लपत रुक्मिणी काकू समोर येते आणि जोराने भो असे करत रुक्मिणी काकूला घाबरते. तर आता रुक्मिणी काकू पाणी पित असते आणि तेवढ्यात तोंडातले पाणी खाली टाकत आता रुक्मिणी काकू खूप घाबरलेली असते आणि आता चेहऱ्यावर सांडलेले ते पाणी पुसत रुक्मिणी काकू आता सिंधूकडे बघू लागते. आणि आता तेवढ्यात राघवसुद्धा आतमधून बाहेर आलेला असतो. इकडे आता रुक्मिणी काकू म्हणते की अगं पोरी, तू काय डोक्यावर पडलीस का? माझ्या तोंडावर किती पाणी सांडलं आणि असे असे अचानक येऊन मला का घाबरवलंस? मोठ्याने आता काकू म्हणते की ए मूर्ख मुली, पण तू रात्रीच्या वेळेस इथे काय करतेस? तेव्हा आता सिंधू म्हणते की त्याचं काय आहे ना, आपल्याला झोप येत नव्हती तेव्हा आपण रात्रीच्या वेळेस बाहेर इथे असं आलो. सिंधू म्हणते की आपल्याला आदत आहे, जर आपल्याला झोप येत नसली ना आपण असा चालत चालत बाहेर येतो. तेव्हा आता बोट करत काकू मोठ्याने म्हणते की ए मूर्ख मुली, आत्ता ताबडतोब रेश्माच्या खोलीमध्ये जायचं आणि गुपचूप झोपायचं. इकडे अंधारात जर कुठे तडफडली ना तर आमच्या डोक्याला त्रास. तर तेवढ्यात घाईघाईने पाठीमागून पळत रेश्मासुद्धा तिथे आलेली असते. आणि आता इकडे राघव खांबाच्या आडून त्यांचे ते बोलणे ऐकत असतो. तेवढ्यात सिंधूची नजर राघवकडे जाते. तर आता राघव सिंधूला खुणावत म्हणतो की काय चाललंय तिथे? तर सिंधूसुद्धा राघवला खुणावते. बोट करत आता काकू रेश्माला म्हणते की रेश्मा, तुला फक्त एक काम सांगितलं होतं ते सुद्धा तुला झड करता आलं नाही. रेश्मा म्हणते की काकू सॉरी, पण मला झोप लागली होती. रेश्मा म्हणते की मला झोप लागल्यानंतर ही कधी घराबाहेर पडली ना तेच मला काही कळलं नाही. तेव्हा आता काकू म्हणते की जा आता तिला घेऊन आणि झोप तिच्याबरोबर. आणि आता रेश्मा ही सिंधूचा हात धरून सिंधूला पुन्हा रूममध्ये घेऊन जाऊ लागते. रेश्मा म्हणते की अगं तुला अशी बाहेर येण्याची काय गरज होती, बघितलं ना रुक्मिणी काकू माझ्यावरच ओरडल्या. तर आता सिंधू ही राघवकडे बघत खुणावत असते. रेश्मा सिंधूला म्हणते की स्वतःची सुद्धा झोप उडवली आणि माझी सुद्धा झोप उडवली आणि चल आता गुपचूप झोपायचं, जर पुन्हा बाहेर आली तर बघ. असे म्हणत आता रेश्मा सिंधूला पुन्हा बेडरूममध्ये घेऊन जाते. आणि राघव आता सिंधूकडे बघतच असतो. तेवढ्यात पाठीमागून मधू तिथे येते. राघव आता मधूला बघतो आणि म्हणतो की झोप येत नव्हती ना. तर आता मधू राघवकडे बघत हसतच म्हणते की मग इथे काय करतोय राघव? राघव म्हणतो की इथे मला कसला तरी आवाज आला म्हणून मी बघण्यासाठी आलो तर इथे कोणीच नव्हतं. त्यानंतर आता राघवकडे हसतच मधू म्हणते की Raghav, I am so happy, इतक्या वर्षांनी आपण दोघं एकत्र आलो आणि बरं झालं मी माझ्या फिलिंग्स तुझ्यासमोर एक्सप्रेस केल्या. मधू म्हणते की मी जर कन्फर्म केलं नसतं ना तर तुझ्या मनात काय आहे हे मला ना कधीच समजलं नसतं. असे म्हणत मधू राघवकडे बघत हसू लागते. राघव म्हणतो की अगं मधू, बऱ्याच दिवसापासून मला हे तुला सांगायचं होतं पण मला वेळच मिळाला नाही. हसतच मधू म्हणते की राघव, अजूनही वेळ गेलेली नाहीये, आपण आपले आयुष्य नव्याने सुरुवात करूयात त्याला. तेव्हा आता राघवकडे मिश्किल चेहऱ्याने बघत मधू म्हणते की राघव, मी जर तुझ्याजवळ काही मागितलं तर देशील का मला?
राघव म्हणतो काय हवंय? तर मधू म्हणते की आधी हो किंवा नाही ते सांगशील का मला? तर राघव म्हणतो की ठीक आहे देईल. काय? तर मधू म्हणते की प्रॉमिस हवंय मला. राघव म्हणतो की कसलं प्रॉमिस मधू? तेव्हा मधू म्हणते की राघव, सिंधू या जगात नाहीये, तेव्हा आपण तिचे कुठलेही विधी केलेले नाहीयेत, तेव्हा मला काय वाटतं की आपण सिंधूचं श्राद्ध करावं. तेव्हा ते ऐकून राघवला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता राघव खूप नर्वस झालेला बघून मधू म्हणते की सिंधू या जगात नाहीये राघव, ते ऐकूनच तुला खूप त्रास होतोय मला माहिती, पण सिंधूच्या आत्म्याला सुद्धा मुक्ती मिळायलाच हवी ना. मधू म्हणते की हे बघ राघव, आपण आपल्या आयुष्याला नव्याने सुरुवात करतोय आणि तू सुद्धा एका नवीन चॅप्टरची सुरुवात करतोय राघव, आणि तेही माझ्यासोबत. मधू म्हणते की राघव, आता आपण नवीन चॅप्टरला सुरुवात करणार आहोत, त्यामुळे पाठीमागे झालेल्या सिंधू चॅप्टरला तुला क्लोजर करावं लागेल आणि आपण जर सिंधूचं श्राद्ध घातलं तरच तुला क्लोजर मिळेल असे आता मधू राघवला समजावते. तेव्हा आता राघवला समजावत मधू म्हणते की मी तुला जे सांगितलं ना त्याचा आता आज रात्री विचार कर राघव, आणि गुड नाईट असे म्हणत मधू तेथून निघून जाते. मधू जाताच इकडे राघव विचार करतो की किती नीच बाई आहे ही, माझी सिंधू जिवंत आहे हे माहीत असताना देखील ही माझ्या सिंधूचं श्राद्ध करायला निघाली, पण मी हिची इच्छा कधीच पूर्ण होऊ देणार नाही आणि माझ्या सिंधूचं कधीच श्राद्ध होऊ देणार नाही असे आता राघव स्वतःच्या मनाशी पुटपुटतो. दुसऱ्या दिवशी आता मधू तिच्या रूममध्ये तिच्या साड्या आवरून कपाटात ठेवत असते, तर त्याच वेळेस आता तडक राघव मधूच्या रूममध्ये येतो आणि म्हणतो की सिंधूचं श्राद्ध होणार आणि तेही लवकरच होणार. तर मधूस राघवकडे बघते, तेव्हा आता राघवकडे बघत मधू म्हणते की पण असा का बोलतोयस? तेवढ्यात आता पाठीमागून सिंधू देखील तिथे आलेली असते. मधू म्हणते की अरे राघव, असा का करतोय? सिंधूच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून मी तुला हे म्हटले, तर तेवढ्यात हे श्राद्ध होणार नाही असे मोठे आवाजात बोलत सिंधू तिथे आलेली असते. तेव्हा राघव आणि मधू आता सिंधूकडे बघतात. मधू राघव आता सिंधूकडे बघताच रागाने सिंधू आता पुढे येते आणि म्हणते की काय रे लंबू, तुझ्याकडून आपल्याला ही अपेक्षा नव्हती. अरे तुझी वायपीची म्हणजे त्या सिंधू बिंदूची डेड बॉडी तुला मिळाली का अजून? चालला तिचं श्राद्ध घालायला. सिंधू म्हणते की तुला काही लाजबीज वाटते का? चालला तिचा श्राद्ध घालायला आणि तुला खरंच असं वाटतं का तिचं श्राद्ध घातल्यानंतर तिच्या आत्म्याला शांती बिंती मिळणार आहे म्हणून? तेव्हा आता मधू आणि राघव हे सिंधूकडे बघत असतात. मधू म्हणते की पण तुला काय करायचंय आणि तू का पडतेस आमच्यामध्ये? तेव्हा आता सिंधू म्हणते की काय करायचं म्हणजे, अगं हा लंबू आता आपला हजबंड आहे, तेव्हा त्याच्या एक्स वाईफच्या मॅटरमध्ये ना आपण बोलणार म्हणजे बोलणार असे सिंधू आता मधूला ठणकावून सांगते. तेव्हा आता बोट करत सिंधू म्हणते की यामध्ये बोलणारी तू कोण आहे ते अगोदर सांग. तर लगेच रागाने मधू राघवकडे बघत म्हणते की मी त्याची, आणि लगेचच मधूमध्येच थबकते. आणि आता मधूला राघवने सांगितलेचे बोलणे आठवते. राघवने मधूला सांगितलेलं असतं की जोपर्यंत आपलं लग्न होत नाही आणि सगळं काही व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आपली ही गोष्ट आपण घरातल्या कुणाला सांगायला नको. आणि जर ही गोष्ट त्या कृष्णाला कळली ना तर ती अख्खं घर डोक्यावर घेईल. ती कशी आहे तुला चांगलंच ठाऊक आहे ना. हे आता राघवने सांगितल्याचे बोलणे मधूच्या डोळ्यासमोर येते आणि ताबडतोब आता मधू बोलत असताना थांबलेली असते. राघव म्हणतो की तुला माहिती आहे ना ती कशी सायको आहे ती, तेव्हा तिच्यासमोर तू असा काहीही विषय काढू नको. हे बोलणे मधूला आठवते. तर आता सिंधू ही राघव आणि मधूकडे बघत असते आणि मधूकडे बघत सिंधू म्हणते की बोल ना, काय झालं आता, थांबलीस का, बोल आता बोल. तर आता मधू म्हणते की मी त्याची बेस्ट फ्रेंड आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की बेस्ट फ्रेंड आहे ना, मग बेस्ट फ्रेंडच बनून राहा, त्याची वायपी बनायला जाऊ नकोस. तेव्हा आता सिंधू म्हणते की हा आपल्या हजबंडचा प्रश्न आहे, तेव्हा या मॅटरमध्ये आपला हजबंड जे काही ठरवणार ना ते तो स्वतःच्या मनात ठरवणार, बरोबर की नाही, असे आता सिंधू राघवकडे बघत बोलते. तेव्हा आता मधू म्हणते की बोल ना राघव, तू काय ठरवलंयस. आणि तेवढ्यात आता राघव म्हणतो की मधूचं एकदम बरोबर आहे, सिंधूच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी सिंधूचं श्राद्ध घालणं गरजेचं आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे पण, तर राघव म्हणतो की एक मिनिट, तुला कोणी मध्ये बोलायचं सांगितलं का आणि तू आमच्यामध्ये का इंटरफेअर करतेस. ते ऐकून आता मधूसुद्धा खूप खुश झालेली असते. तेव्हा आता बोट करत राघव सिंधूला म्हणतो की हे बघ, प्रत्येक गोष्टीत मध्ये मध्ये बोलायची गरज नाही आहे तुला आणि आत्ताच्या आत्ता बाहेर निघायचं कळलं का तुला, नाहीतर मी काय करेल ते सांगता येत नाही, असे राघव सिंधूला म्हणतो. आणि आता लगेचच राघव म्हणतो की गेट आउट. तर आता सिंधू म्हणते की काय बोलतोयस लंबू. तर मधू म्हणते की राघवने काय सांगितलं तुला कळलं नाही का, गेट आउट. तर सिंधू म्हणते की हे बघा, आणि लगेचच सिंधू बोट करते, पण मधू काही ऐकायला तयारच नसते. आणि आता रागाने सिंधू दोघांकडे बघत तेथून नाविलाजाने निघून जाते. तेव्हा आता सिंधू जाताच इकडे मधू राघवचा हात आपल्या हातात घेते आणि म्हणते की राघव खरंच खूप thank you, तू माझं ऐकून घेतल्याबद्दल. तेव्हा राघव म्हणतो की नाही मधू, मी तू जे सांगितलं ना तेच बरोबर आहे, तसं मी कुणाचं कधी ऐकतच नाही. मधू आता राघवचे आभार मानत म्हणते की राघव खरंच खूप thank you आणि असाच मला कायम सपोर्ट करत राहा. तेव्हा आता राघवसुद्धा मधूला म्हणतो की हो मधू, मी कायम तुला माझा सपोर्ट असेन. तर मधू खूप खुश झालेली असते. आणि आता लगेचच प्रेमाने हसतच मधू आता राघवला मिठी मारते. तर राघव आता दरवाजात असलेल्या सिंधूकडे बघतो आणि सिंधूला डोळा मारतो. तर सिंधूसुद्धा खूप खुश झालेली असते आणि हसतच प्रेमाने राघवकडे बघू लागते. आणि आता राघवने मधूला पुन्हा प्रेमाच्या जाळ्यात अडकून पूर्ण विश्वास संपादन केलेला असतो. आणि आता इकडे ताबडतोब राघवच्या डोळ्यासमोर बेडरूममध्ये ते सगळं येत असतं. मधू आपल्याला कशी श्राद्ध घालण्यासाठी मधूने सांगितले हे सगळं आता डोळ्यासमोर येताच पटकन आता खिडकीतून टकटक असा आवाज येतो. तर पटकन राघव आता दरवाजा बंद करून खिडकी उघडतो.
तर सिंधू आता चोर पावलाने खिडकीतून आता राघवकडे आलेली असते. तेव्हा आता आतमध्ये येतात सिंधू म्हणते की काय झालं राघव, असे अचानक तातडीने का बोलावलं? तेव्हा आता डोक्याला हात लावत राघव म्हणतो की त्या मधूचं डोकं फिरलंय. तर सिंधू म्हणते काय झालं? तेव्हा आता राघव सि मधूने सांगितलेले सगळे बोलणे आता सिंधूला सांगतो. मधूने सांगितलेले असते की राघव, सिंधूच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून आपण सिंधूचं श्राद्ध घालावं असं मला वाटतंय. तेव्हा मधू आता सिंधूचं श्राद्ध घालण्यासाठी निघाली असे राघव आता सिंधूला सांगतो. तेव्हा आता राघवचा हात आपल्या हातात घेत सिंधू म्हणते की राघव, ती नीच बाई किती खालच्या पातळीला जाऊ शकते ना, मला याची खात्री हो आहे. तेव्हा तुम्ही काही डोक्यात टेन्शन घेऊ नका. तेव्हा आता राघव म्हणतो की मी असं काहीच करणार नाही आणि यासाठी तुम्हाला आग्रहसुद्धा करू नकोस, मी कुणाचंही ऐकणार नाही असे आता राघवने सिंधूला ठणकावून सांगितलेले असते. सिंधू म्हणते की हे बघा राघव, मी तुम्हाला आग्रह करणार नाही, पण आता मधू जे सांगेल ना ते तुम्ही करा, करायसाठी तयार व्हा. तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू काय बोलतेस तू, मी तुला अगोदरच सांगितलं ना मी हे करणार नाही म्हणून, आणि तू हे विसरली का, तू कृष्णा नाही तर सिंधू आहे. राघव म्हणतो की आणि तू जिवंत आहे, तेव्हा जिवंत माणसाचं कधी कोणी श्राद्ध करतंय का सिंधू? तेव्हा आता सिंधू म्हणते की बरोबर आहे तुमचं, पण तुम्हाला असं काही वाटत नाही का, तुम्ही याचा विचार केला का? मधूने तुम्हाला सिंधूचं श्राद्ध घालायला सांगितलं तेव्हा मधूच्या सुद्धा मनात अजून काहीतरी संशय आहेच ना, तुम्ही याचा विचार का नाही करत? कुठेतरी आपल्या दोघांविषयी अजून मधूला काहीतरी वाटतंय ना, तिचा पूर्ण विश्वास बसला नाही ना, म्हणूनच ती असे म्हणाली असेल, याचा विचार केलाय का तुम्ही? असे आता सिंधू राघवला समजावते. तर आता राघव म्हणतो की मला हे सगळं अजिबात पटतही नाही आणि योग्य वाटतही नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते की राघव, मधू या घरातून आपल्या आयुष्यातून कायमची निघून जावी असं तुम्हाला वाटतंय बरोबर ना? तेव्हा राघव म्हणतो की हो, खूप नीच पातळयंत्री बाई आहे ती. तेव्हा आता लगेचच सिंधू म्हणते की राघव प्लीज तुम्ही माझं ऐका ना, आणि आपण हे जे काही करतोय ना ते आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी करतोय. आपल्या मुलांचं फ्युचर, आपलं फ्युचर, पुढे सुखाने आपण जगावं, आपण सुखाने संसार करावा असे तुम्हाला वाटतंय आणि ही मधू नावाचा काटा कायमचा आपल्या आयुष्यातून जावा असं जर तुम्हाला वाटत असेल ना तर आपल्याला हे करणं गरजेचं आहे. आणि ते सिरियलमध्ये नाही का पिक्चरमध्ये खोटं खोटं करतात, तसंच आपण खोटं खोटं करूयात ना, असे आता सिंधू राघवला समजावते. तेव्हा आता राघव म्हणतो की सिरियसली, अगं हा कुठला पिक्चर आहे आणि हा कुठली सिरियल आहे, अगं हे आपलं रिअल लाईफ आहे आणि यामध्ये असं करणं तुला काही योग्य वाटतं का?
तेव्हा आता सिंधू राघवला समजावते आणि म्हणते की राघव, तुम्ही माझी काळजी करू नका. आता इथून पुढे मला तुमच्यापासून कोणीही लांब करू शकत नाही. ती मधू येऊ नाही तर कोणी येऊ, आता आपण कधीच एकमेकांपासून वेगळे होऊ शकत नाही, असे आता सिंधूने राघवला सांगितलेलं असतं. तेव्हा आता सिंधूने राघवला समजावलेले असते आणि त्यानंतर सिंधू ही हॉलमध्ये असताना मधू आता सिंधूकडे येते आणि सिंधूला म्हणते की अगं ऐकलंस का, मी राघवला तुझं श्राद्ध घालण्यासाठी सांगितलंय आणि तो तयारही झालाय. तेव्हा आता लगेचच सिंधू मधूला म्हणते की आमचं लग्न देवा ब्राह्मणांच्या साक्षीने झालंय, तेव्हा मी तुला सांगते कायदाही माझ्या बाजूने आहे आणि देवही माझ्या बाजूने आहे. ते ऐकून आता मधू म्हणते की आता तू काहीही करू शकणार नाहीस. तर सिंधू म्हणते की बघ, जेव्हा आता खरी सिंधू ही सगळ्यांच्या समोर येईल आणि एक ना एक दिवस राघवला मीच सिंधू आहे हे समजेल, तो दिवस तुझ्यासाठी या शेवटचा दिवस असेल. तेव्हा आता मधूला मोठा धक्का बसलेला असतो. तर ठरल्याप्रमाणे आता राघवने सगळ्यांना सांगून आता सिंधूच्या श्राद्धाची तयारी केलेली असते. सिंधूचा फोटो समोर ठेवलेला असतो. गुरुजीसुद्धा आता तिथे आलेले असतात आणि आता सिंधूच्या श्राद्धासाठी गुरुजी आता मंत्रवेद म्हणू लागतात. राघव समोर बसलेला असतो आणि त्याच वेळेस राजश्रीसुद्धा काकूसोबत तिथेच बसलेली असते. तेव्हा आता वेद मंत्र म्हणत असताना अचानक एक मोठा चमत्कार होतो आणि राजश्रीला आता भयानक सत्याची जाणीव होताना आता राजश्री ही अवाक होऊन त्याच्याकडे बघत असते आणि आपली सिंधू मेलेली नसून जिवंत असल्याची चाहूल आता राजश्रीला लागत असते. तेव्हा आता सिंधूचे श्राद्ध घालणाऱ्या मधूला आता फाट्यावर मारून राजश्री ही कसे सिंधूचे श्राद्ध थांबवते आणि इकडे नवीन सिंधूने जन्म घेऊन आता नवीन सिंधू बनून राघवच्या आयुष्यात येऊन कशी राजश्री समोर येते आणि आता सिंधू ही मधूची कशी हकालपट्टी करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.